जे आणून विकणारे भरपूर आहेत मार्केटमध्ये, आणि जो शेतकरी स्वतः इथं पिक पिळतोय दूध त्याच्याकडे जर तुम्ही खरेदी केली तर दोन रुपये मी शंभर टक्के तुमचं वाचवायचा प्रयत्न करेन. मेंटेनन्स जर्शीला थोडंसं जादा आहे, म्हशीला थोडंसं कमी आहे, म्हणून मी ह्या क्षेत्रामध्ये थोडंसं काम निवडलेलं आहे. माझं आहे ही माझी आता सध्या माझ्या गोट्यामध्ये आहे का नाही, मी पहिल्या वेताला आणली होती, आज दुसरं तिसरं वेत माझ्यापाशी ती यायला झालेली आहे. हिचं म्हशी म्हशीचं दूध पहिल्या वेताला मी आठ ते नऊ लिटर काढलं होतं. हा रेडा म्हणजे हिची आई जी आहे ती अठरा ते एकोणीस लिटर दूध काढत होती. हिची आई जी आहे ती मला आज एक म्हशीपासून मी सुरुवात केलेला माणूस आहे, ती आज दीडशे म्हशीचा माणूस आहे. दहा ते अकरा म्हशी मागं प्युअर एक नफा जर म्हणलं तर याचा पूर्णपणे खर्च वजावट करून साधारण एक लाख रुपये निव्वळ नफा राहतोय. एक सहा ते सात दिवसाचा टाइम दिला तर तुम्हाला दूध मी पक्क एका म्हशीचं सांगू शकतो की चौदा ते पंधरा लिटर प्लस मी दूध काढून देणार लोकांना.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी स्वप्नील मोठे Kisan Agrotech ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, कृषी जगतातील विविध प्रकारचे व्हिडिओ घेऊन मी तुमच्या यूट्यूबच्या माध्यमातून येत असतो. मित्रांनो, तुम्ही पाठीमागं पाहू शकता, साधारणतः दीडशे म्हशींचा सरांचा गोठा आहे. मित्रांनो, मी आलो आहे सध्या वझरे गाव, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर येथे. मित्रांनो, आपण सविस्तर ह्या फार्मविषयी माहिती घेणार आहोत, कशा पद्धतीनं हा फार्म चालतो, त्यांचं शेड्यूल कसं आहे, सविस्तर मित्रांनो पुढे आपण माहिती घेऊया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मी असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासमोर मित्रांनो घेऊन येत जाईल. नमस्कार सर.
नमस्ते,
सर, आमच्या प्रेक्षक प्रेक्षकांना तुमचं इथलं पत्ता आणि संपूर्ण नाव सांगा.
मी परमेश्वर अशोक धुरे, सांगोला, जिल्हा सोलापूर तालुका.
बर बर
या ठिकाणी आपण वझरे गावात आपला डेअरी फार्म आहे आपल्याकडे.
बर सर, म्हणजे कसं यायला लागतं ते थोडं सांगा की शेतकऱ्यांना.
आता सांगोलमध्ये आलं तर सांगोलमधनं वीस किलोमीटरवरती आपला गोठा आहे.
बरं बरं
वझरे हे म्हणून गाव आहे, त्या गावात आपला गोठा आहे इथं डेअरी फार्म.
हम्म बरं बरं सर, तुमची सुरुवात कशा पद्धतीने राहिली त्याबद्दल?
सुरुवात मी पाच म्हशीहून चालू केलं.
बर,
एका महिन्यामध्ये आपण बारा म्हशी केल्या.
अच्छा.
मग त्याच्यानंतर हे व्यवसाय आपला पुढं वाढतच गेला.
साधारणतः किती वर्षापूर्वीची गोष्ट आहे?
दोन वर्ष झाले आपल्याला आता.
दोन वर्ष. म्हणजे दोन वर्षात गोट्याला तुमच्या कंप्लीट केल्या.
हां, केलं.
सुरुवात कितीची होती, आज रोजी तुमच्या गोट्यावर किती म्हशी आहेत?
आता सुरुवात मी केली होती बघा त्या टायमाला माझ्याकडे पाच होत्या. पाचवरून आज आपण दीडशेवर पोचलोय आणि त्यात आपण आता सेलचं काम चांगल्या पद्धतीने चालू केलेलं आहे.
बर. आता ह्या ज्या पाठीमागं तुमच्या म्हशी आहेत ह्या सेलसाठीच आहेत का?
अच्छा, सेल्ससाठी आहेत आपल्यावर.
बरं, किती दिवस झाला आता गाडी येऊन?
गाडी आपल्याकडे येऊन आता सहावा सातवा दिवस आहे.
हम्म. तर मित्रांनो, तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू शकतो, आता या गोट्यात दहा अकरा म्हशी आहेत. इकडे जर बघाल तर इकडं सरांचा जुना गोटा आहे. तर या गोट्यामध्ये साधारणतः मी तुम्हाला नंतर दाखवणार आहे, दीडशे मशीनचा खाली गोटा आहे आणि सेल परचेससाठी ह्या हा गोटा त्यांनी निवडलेला आहे. सर, कितवा लॉट आहे तुमचा आता?
आता हा आपला सहावा लॉट आहे.
बरं,
पाच लॉट विकले त्यांनी, सहावा लॉट आपल्याकडे आलेला आहे आता.
अच्छा,
आणि ते बी खरेदी झालेला आहे. आणि एक दोन ते तीन दिवसानंतर पार्टी येऊन घेऊन जाणार आहे. ते कसं आहे माहिती आहे का, मार्केटमध्ये मी शेतकऱ्याचाच मुलगा आहे आणि मी स्वतः शेतकरी आहे.
बरं
पहिले पुण्याला काम करत होतो इलेक्ट्रिशियन कॉन्ट्रॅक्टरमध्ये, नऊ दहा हजार पगार मिळत होता.
बरं, अच्छा,
त्याच्यानंतर मग थोडं लॉकडाऊन पडल्यानंतर गावी आलो.
हां,
गावी आल्यानंतर मग थोडं म्हशीकडं थोडं आपण पंढरपूर होत्या सुरुवाती आपल्याकडं, नंतर मुराकडं आपण थोडं वळलो.
बरं, हम्म,
त्याकरता हे एक माणूस आपल्याला चांगला असं सिटीत जाता जाता भेटल्यानंतर ह्या माणसासंग आपण थोडंसं साथ जुडली आपली तिथं. ह्या माणसानं पाच म्हशी, पाच म्हशीहून परत दोन म्हशी दिल्या, दोन म्हशीहून परत पाच म्हशी दिल्या, अशा एका महिन्यामध्ये बारा केल्या.
बरं,
मग तिथून जे ह्या माणसानं आपल्या संग लिंक ठेवली, म्हशी घेऊन येणार, तिथून इथं एकदम व्यवस्थित चांगल्या पद्धतीने सेटअप करणार, हे त्यांचं काम आहे.
हम्म,
आणि ते इथं आल्यानंतर आठ ते दहा दिवस ते पंधरा दिवस माझ्यापाशी असतात. पूर्णपणे सेटअप काढून दूध आपल्याला जे दूध सांगितले त्या हिशोबाने ते दूध काढून दाखवून मग इथून ती पुढल्या गाडीसाठी आपल्या काम करण्यासाठी जातात तिकडे हरियाणामध्ये.
बरं, कशा पद्धतीनं शेतकऱ्यांना तुम्ही म्हशी देता?
शेतकऱ्याला कसं आहे माहिती आहे का, माझ्याकडे आता सध्या एक पंचवीसपासनं ते एक सत्तर एक पंच्याहत्तरपर्यंत म्हस आहे. मग काही जागी आपल्याला एक अडतीसची आहे, काय चाळीसची आहे, काय पंचेचाळीसचे आहेत. हे असं कमीत कमी आणि कमीत कमी जादा एक लाख पंचवीस हजाराला आपली चालू होती आणि एक लाख पंच्याहत्तर हजार पैसे जशी बस घ्याचाल तसं तुम्हाला ते रेट भेटतील.
हम्म, बरं सर, <clears throat> म्हशी गणितचं थोडं दूध आणि किंमत सांगाल तर बरं होईल.
आता ह्या म्हशीचं दूध तुम्ही बघितलेलं आहे मगाशी.
हां,
ह्या म्हशीचं दूध साधारण साडेआठ ते आठ लिटर दूध निघाले, आता लाईव्हमध्ये तुम्ही बघितलेलं आहे.
बरोबर
ह्या म्हशीची किंमत साधारण आपल्यापाशी एक लाख अठ्ठ्याहत्तर हजाराला ही म्हस आपण दिलेली आहे.
बरोबर. मित्रांनो, तुम्ही उंची वगैरे बघू शकता कशा पद्धतीनं म्हैस म्हैस आहे.
मेंढी म्हस म्हणतात त्याला.
हां हां,
हे मुरामधलं एक मॉडेल आहे, त्याच्यामधलं ही ब्रिडिंग वेगळं आहे की हे मुरा म्हस आहे.
बरं,
हिला फक्त काय थोडंसं शिंग जे आहे ही हे थोडं हलतं आणि हिला मेंढी म्हस म्हणलं जातं.
हम्म, बरं, पुढल्या म्हशीकडे थोडं वळूया, काय सांगाल त्या?
हम्म. ही आपली दोन नंबरची म्हस आहे
बरं
सर. ही दोन नंबरची म्हस आहे, ही मुरा.
बरं,
ह्या म्हशीचं दूध आता लाईव्हमध्ये तुम्ही बघितले साडेआठ लिटर दूध आपण जागेवरती मापलेलं आहे.
अच्छा,
ह्या म्हशीचं आहे का नाही खासियत म्हणजे काय आहे, दुसऱ्या वेताला आहे आता सध्या आणि आपल्याकडे ही पोचले आणि सेटअप जशा पाहिजेत तशा सेटअप काय झालेले नाहीत म्हशी. आणि त्याला एक दोन ते चार दिवसानंतर आहे ना सेटअप चांगला. आमची एक गॅरंटी आहे की ही नऊ साडेनऊ दहा लिटरकडे पोचल अशी आमची अपेक्षा आहे.
बरं.
पुढल्या म्हशीबद्दल.
पुढली म्हस बी आता तुम्ही लाईव्ह मध्ये बघितलेली, तिचं साडेआठ लिटर दूध मापवलंय तुम्ही.
हम्म. बर, किती दिवस झालं गाडी येऊन?
हा, गाडी आपली गाडी आपली येऊन चार तारखेला संध्याकाळी दोन वाजता गाडी पोचली आपल्याकडे.
किती दिवस? बर.
आणि तिथून पुढं मग काम चालूच आहे, सेटअप करण्याचं किंवा मिल्किंगचं कसं काय बघणं हे आपलं काम असते.
हम्म.
नंतर हे आमचा जे पार्टीवाला माणूस जे आहे मोहन म्हणून, एक दोन शब्द सांगतील तुम्हाला मुरा म्हशीची काय खासियत आहे.
बर बर बर.
हां,
सर ये नस्ल का खासियत यही है सर, इसका सर्विस जो है लंबा है सर, आठ से नौ महीना तक दूध देती है, साठ से नब्बे दिन में मांस पर आ जाती है, गब्भन चले जाती है, साठ दिन में गब्भन जाती है।
हम्म. हम्म.
दूध के लिए बोले तो सर एक दो महीना जो सूखी रहती है, दो महीना ये सूखी रहती है, उसको आठ से नौ महीना दूध देती है।
हम्म हम्म हम्म.
ये लंबा सर्विस है, ये मुर्रा नस्ल का ये खासियत है सर.
अच्छा
हाँ सर, इसीलिए किसान जो है इस जानवर से सक्सेस है सर.
अच्छा, मुझे बताइए, प्योर मुर्रा की पहचान क्या है?
हाँ सर. प्योर मुर्रा का नस्ल का सर क्या है, वो सींग हो गया, हाइट हो गया, क्वालिटी का ऊपर सर पहचान होता है. हाँ सर, हाइट का, पीठ का, सींग का, ये क्वालिटी से पहचान में आता है सर.
हम्म हम्म हम्म. आप अच्छा, आप कहाँ से खरीद लाते हो?
हाँ, मैं सर हरियाणा में बोले तो हिसार डिस्ट्रिक्ट है सर, हिसार डिस्ट्रिक्ट से मैं खरीदी करके लाता हूँ सर.
हम्म हम्म. अच्छा
इधर इनके गोटे पर लाता हूँ, इनकी गारंटर के ऊपर लोगों को सेल करके देते हैं.
अच्छा.
हाँ सर.
सर, तुम्ही काय सांगाल?
आता कसं आहे, आमचं तर ह्यांच्या का ह्यांच्या संग काम जमलेलं आहे, त्यामुळं आत्ता साधारण पहिल्या पाच म्हशीपासून आज दीडशे म्हशीपर्यंत मी यांच्याकडेच खरेदी केलेली आहे.
हम्म हम्म.
मग शेतकऱ्याला काय होतं माहिती आहे का, काय लोक जी विक्रीचा धंदा करतात, पक्का विक्रीचा धंदा, तिथे तुम्ही साधारण बघणं हे गरजेचं आहे की की त्यांनी स्वतः प्रॉपर घरी किती दूध काढतात आणि त्याच्यानंतर परचेस किती करणार आहे तुम्ही. मी स्वतः मिल्किंग करतो माझ्या गोट्यावरती आणि लोकांना विश्वास आपल्यापाशी आहे, ह्याच्यानंतर मी त्यांना म्हस सप्लाय करतो. आणि विशेष काय, जो व्यापारी असतो तो आणून विकतो फक्त, ते सेटअप करून देत नाही. ह्याच्यातच थोडीशी शेतकरी आपली थोडी कुचमाय लागली आहेत. मी त्याच्याकरता मी मला एक सहा ते सात दिवसाचा टाइम दिला तर तुम्हाला दूध मी पक्क एका म्हशीचं सांगू शकतो की चौदा ते पंधरा लिटर प्लस मी दूध काढून देणार लोकांना.
बरोबर. बरं, असं किती टाइम तुम्ही दूध शब्द दूध?
दूध मी शेतकरी जर आपला कोणी असेल घेण्याच्या हिशोबानं जर आला तर त्याने दोन टाइम चार टाइम इथं आपली जी राहण्याची सोय आहे आता तुम्ही बघितलेलाच आहे, समधी व्यवस्था सोय होईल त्यांची. दोन टाइम तीन टाइम चार टाइम चांगले चार दिवस राहू शकता, इथं काही अडचण येणार नाही.
बरं बरं. तुम्ही हरियाणा मध्ये किती न चालते?
कमीत कमी हरियाणाची म्हस आहे का नाही, सहा लिटरच्या आतमधली कुठलीच म्हस नाही आहे, त्याच्यावरतीच म्हस आहे त्या.
बर.
आता जे तुम्हाला एक नंबरची म्हस मी दाखवली, फिरवून दाखवली, ती म्हस पहिल्यावर पाडे, पहिल्यावर पाडी आता तिचं रेडी दूध आहे आपल्याकडे पाच लिटर.
हम्म. अच्छा.
आता मला वाटतं की म्हणजे अभि सातवा आठवा दिन आहे उसको बिया दे के, आणि ती वाढणार आहे दुधाला म्हशी. ती अकरा नंबरची जी तुम्हाला आता व्हिडिओ दाखवला आपण, त्या म्हशीचं आत्ता इथं आपल्या इथं विलेली आहे ती.
बर.
फर्स्ट ब्यात का।
हा, तर ती म्हस साधारण आमच्या हिशोबाने सहा साडेसहा लिटर दूध देईल अशी आम्हाला अपेक्षा.
बर.
पहिल्या तवरची तिथं काय आपल्याला गॅरंटी भेटली नाही, पण इथं मी गॅरंटी देऊ शकतो की तुम्हाला इथं सहा लिटर दूध काढूनच दाखवणार.
बर.
सुरुवात म्हशीची कसं आहे माहिती आहे का, आता दहा ते अकरा म्हशी मागं प्युअर एक नफा जर म्हणलं तर याचा पूर्णपणे खर्च वजावट करून साधारण एक लाख रुपये निव्वळ नफा राहतोय म्हशीचा.
हम्म. बर. हम्म, हम्म.
तर म्हशीचं ज्यांनी करणे, आज यंग पिढी असेल, आज माझ्या वयाची मुलं असतील, थोडं शिक्षण करून जर साईड बिझनेस कुठं दहा पंधरा वीस हजार नोकरीचं जर करत असतील तर त्याच्यामध्ये ते काय सिटीच्या लेवलला काय भागत नाही आपलं त्याच्यावरती. तर तुम्ही ह्या धंद्यात जर एक पंधरा वीस लाख रुपये गुंतवणूक करून गोटा बिटा बांधून व्यवस्थित जर केलं तर साधारण तुम्हाला महिन्याकाठी प्युअर एक लाख रुपये नफा राहू शकतो यात दहा म्हशीमध्ये.
बरोबर.
जर नाही राहिला तर त्याच्यावरती आपण थोडासा अभ्यास करू, त्याच्यावरती आपला अभ्यास चालूच आहे. आणि आता जे दोन चार पार्टीला मी जे दहा अकरा दहा अकरा म्हशी दिलेले आहेत त्यांनी वैयक्तिक स्वतः सांगतायत की आम्हाला खर्च वजावट करून बाह्याचा पैसे जाऊन संधीचा खर्च जाऊन हे सर्व टोटल आमच्या हातात कमीत कमी एक लाख पाच हजार ते एक लाख दहा हजार रुपये निव्वळ नफा निघतोय आम्हाला ह्याच्यामधून.
बर. सर, आता तुमचा <clears throat> खालचा जो गोटा आहे दीडशे मशीनचा, त्या गोट्यावरलं मिल्किंग किती आहे?
अच्छा, त्या मिल्किंग होती आता आत्ता रोगला आपल्या गोट्यामध्ये दोन्ही टायमाचं आपलं साडे नऊशे लिटर मिल्किंग आहे आणि इकडचं एक शंभर लिटर आहे, असं मिळून एक हजार लिटरची आपली कॅपॅसिटी आहे गोट्याची आपल्या.
बर. तुमचं दूध कोण्या संघाला जातं आणि किती लिट कसं भाव आहे?
आता कसं आहे माहिती आहे का, फॅटवरती असतं ते. सहा झिरोला आपल्याकडे एकावन्न रुपये रेट आहे आणि आपल्या अमोलला डॉगला जातं दूध डायरेक्ट इथून.
बर.
रेट आपल्याला बघा आता आमचे सात पाच सहा आठ झिरोच्या आसपास रेट लागतो आम्हाला. साधारण सदुसष्ट रुपये अडुसष्ट रुपये आम्हाला हा एक लि पर लिटरला आम्हाला हमीभाव मिळतो. आता या ठिकाणी आपलं काय, पहिलं हा छोटा गोटा होता.
हम्म, हम्म.
या छोट्या गोट्यानंतर मी थोडंसं ह्यातूनच इन्कम झालेला मी साईडला गुंतवलं आहे. आज शंभर बाय शंभरचा बॉक्स बनवलेला आहे तिकडं पत्रा शेड मारून चांगल्या पद्धतीचा मारला आहे.
हम्म.
पहिलं थोडंसं फर्निचरच्या दावणी होत्या माझ्याकडे ती. आता आपण दावण बिवण समजा सिमेंट बांधकाममध्ये म्हणून हा गोटा सेपरेट मी माझ्या घरासमोरचा गोटा आहे हे सेलसाठी ठेवलेला आहे आणि तो जो गोटा आहे ती माझ्या स्वतः मी डेअरी फार्ममध्ये स्वतः माझ्यासाठी तिथं मी दुधाची मिल्किंगसाठी माझ्याकडे श शंभर दीडशे म्हशी अवेलेबल आहेत आता आपल्याकडे.
बरं. बरं मित्रांनो, असं नाही की त्यांच्या त्या जुन्या म्हशी वगैरे देतात. इथं तुम्ही बघू शकता, तिकडं ताजे वेलेले वासरं दिसतील तुम्हाला. अशा पद्धतीनं इथं जुना गोटा होता आणि ते हरियाणाहून म्हशी आणून या गोट्यात विकतात. ताज्याच म्हशी असतात. आता आपण त्यांचा जे आता नवीन गोटा आहे, जो दीडशे म्हशींचा गोटा आहे, ते आपण गोट्याकडे जाणार आहोत.
श्री स्वामी समर्थ डेअरी फार्म वझरे, परमेश्वर धुरे.
बर.
सर, किती बाय कितीचा गोटा आहे बद्दल?
हा आपला शंभर बाय शंभरचा बॉक्स आहे.
बर
शंभर बाय शंभर चारी बाजूने आपला बॉक्स आहे. त्याच्या आतमध्ये आपण व्यवस्थापन कसं केलं हे तुम्ही बघू शकता.
बर
ही आपल्या बायांची रूम आहे, ही बायांची रूम आहे इकडं.
बर.
आणि ह्या साईडला आपलं चंदीचं गोडाऊन आहे.
तर मित्रांनो, इथं बघू शकता तुम्ही, इकडं हे म्हणजे खाद्य वगैरे ठेवलेलं आहे, तिकडं कुटी मशीन ठेवलेलं आहे.
आणि आणि ह्या साईडला मिल्किंगचं आपलं काम आता रोखला चालूच आहे. तुम्ही एक दोन मिल्किंग बी बघून घ्या त्याच्याबरोबर, ती कशा चालू आहेत, काय पद्धतीने चालू आहेत.
तसा सर, जरा गोट्याबद्दल सांगा, किती बाय कितीचा गोटा आहे?
हा माझा शंभर बाय शंभरचा गोटा आहे.
बर.
त्याच्यामध्ये आपल्या जवळजवळ आहे ना एकशे पस्तीस ते चाळीस म्हशी येत आहेत.
हां.
लाईव्हमध्ये आपल्याकडे रेड्या सुद्धा तुम्ही बघितलेल्या आहेत. चांगल्या पद्धतीचे मी ब्रिडिंगचे तयार केलेले आहेत.
बर
आणि प्लस माझ्याकडे चाळीस रेड्या आहेत, ती तयार करण्याचे मी ह्याच्यामध्ये प्रोसेसमध्ये आहेत आपल्याकडं. रेड्या लोकांनाही तयार केलं तर आपल्या गोट्याचं ही प्रॉफिट आहे. तर त्याच्यावरती आपलं शंभर टक्के काम चालूच आहे ह्या साईडला.
बरोबर. बर
आणि दोन आता चार पाच रेड्या तुम्ही बघितल्या तिकडं, त्या रेड्या बी आपण आता गाभण घालवले आहेत. चौदा ते पंधरा महिन्यामध्ये आपण गाभण घालवतो रेडी. त्या पद्धतीने आपण ती तयार केलेली आहे ब्रिडिंग.
बर हम्म. सर, चारा व्यवस्थापन बद्दल काय सांगा?
चारा व्यवस्थापनामध्ये आपल्याकडं ऊस भेटतो, मका भेटते आणि ज्वारी, वली ज्वारी जी आहे.
हम्म.
आता तुम्ही बघितलं असेल तिकडं की आपल्याकडे ज्वारी आणि म ऊस ये मकाचा आता सीझन संपत आलाय, मका आहे पण क जरा व्यवस्थित भाव मिळत नाही मिळत, त्यामुळे आपण घेत नाही आहे. ज्वारी आणि ऊस ही कंपल्सरी आपल्याकडे चालतो.
हां.
ज्यावेळेस तुटुटा ज्वारीचा होतो त्यावेळेस नुसतं जर ऊस जर चारला तरी शंभर टक्के म्हस दूध देते. का तर ऊसामध्ये फॅट आहे, कट्स आहे, मॅ बऱ्याच ह्याच्यामध्ये शुगर शुगरसाठी बी चांगलं असतं ते, काय अडचण येत नाही त्यासाठी आपल्याला.
बर. खुराक काय काय देता?
खुराकामध्ये आपल्याकडे हरभरा चुनी आहे, सरकी पेंट चांगल्या क्वालिटीची सरकी पेंट आहे आपल्याकडे, आणि छिलका आहे, आणि प्लस गहू भुसा आहे आपल्याकडे, आणि चांगल्या पद्धतीची गोळी पेंड आहे आपल्यापाशी उपलब्ध.
बर
एका म्हशीला साधारण आपण आहे ना चार किलो आपण खुराक देतो.
बर
खुराकामध्ये आपल्याकडे सरकी आहे, चुनी आहे, आणि छिलका आहे, गोळी पेंड आहे आणि गहू भुसा आहे. साधारण एका म्हशीला आपलं चार किलोच्या आसपास आपण टाकतो. एका टायमाला चार किलो, दोन्ही टायमाला आठ किलो जातं.
बर.
आणि ती
म्हैस पालनाचा आर्थिक गणित सांगा.
आर्थिक गणित म्हणजे काय माहिती आहे का, जो माणूस क्वांटिटीमध्ये जातो तो पहिला फायद्यामध्ये जाणार आहे. आम्ही आता क्वांटिटीमध्ये त्यामुळे चांगल्या नफ्यामध्ये आहे. मी गोट्याच्या पाठीमागं कमीत कमी सहा ते सात लाख रुपये निव्वळ नफा महिन्याकाठीच मी घेतोय. प्लस शेणखत मला साधारण माझं पस्तीस ते चाळीस ट्रॉली शेणखत महिन्याला विकायचं टार्गेट आहे. कमीत कमी सात ते आठ हजार रुपये ट्रॉली आमची जाती शेणखत. तिथून पहिला नफा तिथं ती सोन्याचा भाव आपल्याला मिळतो त्याच्यामध्ये. त्यामुळं शेणखताकडं जर इकडं थोडासा तोटा झाला तर तिकडे नफा निघतो. पण एक हजार एक टक्के शेतकऱ्याला सांगू शकतो की आपण तोटा हा म्हैस पालनमध्ये कधीच होत जात नाही. जर्शीमध्ये तोटा तो, तोटा होतो, मेंटेनन्स जर्शीला थोडंसं जादा आहे, म्हशीला थोडंसं कमी आहे, म्हणून मी ह्या क्षेत्रामध्ये थोडंसं काम निवडलेलं आहे माझं.
सर, तुमच्याकडे पहिलं गायी होत्या का?
गाय माझ्याकडे नव्हत्या, माझ्या आईंच्या जरा एक दोन गायी आहेत किंवा एक पंढरपुरी म्हस आहे, त्याचे ती दोनच ठेवलेले आहेत. फक्त एक लक्ष्मी आपले असावं म्हणून ते घरी आमच्या आईने सांगितलेलं, तेवढं आपण ठेवलेलं आहे. बाकीच्या टोटल जी माझ्याकडे पंढरपुरी होत्या, पंढरपुरी टोटल विकून मी नंतर ही धंदा चालू केला. पंढरपुरी म्हशीचा विषय काय आहे की जेणेकरून विली तर का नाही साधारण चार ते पाच लिटर दूध देते ते बी, नाही असं नाही, पण त्यांचा जे भाकड काळ आहे ते सात ते आठ महिन्याचा भाकड काळ आहे आणि ह्यांचा जे दूध देण्याची पॉवर जी आहे ते सात ते आठ महिने ते नऊ महिने दूध देते. ही जवळजवळ म गयगत म्हशीला आपल्याला आठवायचं आहे.
बर
आणि आता रेटच्या संदर्भात जर बघायला गेलं तर म्हशीचा रेट कुठे गेलाय बघा आणि जर्शीचा रेट कुठे गेलाय बघा. जर्शी आली आज चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस रुपयेवर, मग कसं परवडाय शेतकऱ्याला?
बरोबर
शेतकरी आणि म्हशी गाय दूध कमी झालं म्हणून रेट कमी झाले नाहीत म्हशीचे, गाईचे रेट तर हायेस्ट कोर एक लाख वीस हजार, एक लाख तीस हजार, एक लाख चाळीस हजार, काय दीड लाखाला आहेत.
बरोबर.
मग माणसं एक लाख साठ हजाराची म्हस घेत नाहीत, शीतच आपला शेतकरी कुचमून चाललाय. आणि त्यात प्लस पॉईंट काय दुसरा, बाजारात गेल्यानंतर काय होतंय की बाबा ही गाय चांगली आहे किंवा ही गाय चांगली आहे, हे शेतकरी जर थोडंसं व्यापारी लोक थोडं भावना थोडं तंगावून देतात, त्याच्यामुळे शेतकरी थोडा तिथं दब दबकून जातो. शेतकऱ्याला एवढं सांगू शकतो की आपल्याला तुम्ही म्हस पालन करा, जर्शी पालन करा, करण्याबद्दल काय नाही, योग्य त्या हिशोबानं जाऊन तुम्ही थोडीशी खरेदी केली तर तिथे तुमचा खिशाला थोडीशी झळ कमी लागेल. आणि व्यापारी लोकांकडे वर्गांकडे थोडं जाण्यापेक्षा शेतकरी लोकांकडे जर तुम्ही म्हशी गया जी काय खरेदी केल्या तर तिथे तुमचे दोन पैसे शंभर टक्के वाचतील.
सर, घरचा चारा किती आहे आणि बाहेरला चारा किती आहे त्याबद्दल सांगा.
आता माझा साधारण नऊ ते दहा एकर माझा ऊस आहे आणि ज्वारी जी आहे ते मी एकरावरती प्लॉट घेतो, ते ज्या ज्या हिशोबानं रेट भेटतील त्या हिशोबाने मी घेतो.
अच्छा,
आणि नव्याण्णव टक्के माझा गेज मी माझ्या शेतीमध्येच पिकवायचा प्रयत्न करतो.
बर
बाहेरचा विकतचा चारा थोडासा कमी जाणतो आपण, सिजनेबल भेटेल त्या टायमाला घेतो मी, पण आता जर नाही मिळाला तर नुसत्या ऊसावरती मी म्हशीचे दूध साधारण आपण सात ते आठ लिटर त्या हिशोबाने काढतो.
बर अच्छा,
आता तुम्ही माझ्या गोट्यामध्ये बघितलं असेल की किती लिटरची दुधाची म्हस आहे माझ्याकडं, पॉवरची म्हस आहे, तर साधारण माझ्याकडे दहा लिटरची ते अकरा लिटरपर्यंत मिल्किंग देणारी माझ्याकडे एक एक म्हस आहे.
बरोबर बरोबर. सर, ह्या सगळ्या म्हशी तुम्ही कुठून आणल्या?
हरियाणा डिस्ट्रिक्टमधून आणले आपण, इसारमधून आणले टोटल.
बर, तुम्ही स्वतः गेले होते का?
माझे बंधुराज, मोठे बंधुराज इलेक्ट्रिशियन कॉन्ट्रॅक्टर आहेत पुण्यामध्ये, संजय धुरे म्हणून आहेत ते, त्यांच्या ते स्वतः तो तो तिथं खरेदी करायला जातात, एकदा दोनदा जाऊन आलेले आहेत.
बर
आणि माझा माणूस तर आता तुम्ही बघितलेला असेल, ते लाईव्हमधलाच माणूस आहे. माझ्याकडे जे माल आज एक म्हशीपासून मी सुरुवात केलेला माणूस आहे, ते आज दीडशे म्हशीचा माणूस आहे. टोटल म्हशी त्या माणसानं मला इथं आणून दिलेले आहेत योग्य त्या भावामध्ये.
बर सर, तुमच्या गोट्यावरलं सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत शेड्यूल सांगा.
शेड्यूल माझं सकाळी कसं असतं, रात्री आपला दोनला गोटा चालू होतो, चारा टाकणे, चंदी टाकणे, शेणखत ओढणे, परत साडेचारला आपल्या धारा चालू होत्यात. त्याच्यानंतर ती शेड्यूल झाला, सकाळी दिवस झाला उगवला तर आपला साडेसात वाजता म्हशीचा गोटा पूर्णपणे धुयाला चालू असतो. त्याच्यानंतर साडेनऊ वाजता मी कुटी घेऊन येतो, स्वतः वैरण गाडी मी स्वतः करतो इथं. आणि कुटी करून आल्यानंतर साडेदहाला आपला गोटा बंद होतो. त्याच्यानंतर परत दिवसा दोनला उघडतो. माझं माझं चोवीस तासाचं रोटेशन जे आहे ते दोन वाजताच आहे.
बर,
का तर मी लकी मला समजलं की दोन वाजता, म्हणून मी टायमिंग ठेवलेलं आहे दोनचं.
खर्च किती आला?
गोट्याला खर्च साधारण आपला अठरा ते एकोणीस लाख रुपये खर्च आलेला आहे गोट्याला. कॉन्क्रीट म्हणा, दावणी म्हणा, पत्रा सेड म्हणा, किंवा हे इलेक्ट्रिशियनचं काय असेल, लाईट असतील, टुबा असतील, फॅन असतील, बरेच असं काय काय मटेरियल आहे. असं आपल्याला वीस ते एकवीस लाखाच्या आसपास खर्च आलेला आहे. आणि किरकोळ खर्च झालेला आहे ते बी इकडे तिकडे थोडासा एकवीस बावीस लाखाच्या आसपास आपल्याला मॅक्झिमम खर्च आलेला आहे.
बर, ह्या म्हशीची खासियत काय थोडं शेतकऱ्यांना सांगा.
ही म्हस ह्याला मेंढा म्हणलं असतं.
हम्म.
ही मेंढा म्हणजे अशी आहे की बाबा ही शिंग जागेवरती हलतं, हिचं ही जागेवरती शिंग हलतं.
हा हा
ही एक हायेस्ट ब्रीडिंग आहे आपल्या गोट्यामध्ये. आता तुम्हाला तिकडं मी नवीन लॉटमध्ये बी दाखवली एक मेंढी म्हस, ती आणि ती ही म्हस ही जी फक्त ही काय ही दुसऱ्या वेतलाला मी इथं आणली होती हिला.
हम्म हम्म.
हिला एक ब्रीडिंगसाठी मी आणली होती, पण ही हिच्या खाली एक रेडी आहे. आणि खासियत म्हणजे काय, सात ते आठ लिटर दूध हिनं पहिल्यावर माझ्याकडे इथं माझ्या घरी वेल्यानंतर हिनं दूध दिलेलं आहे आपल्यापाशी.
बर सर, तुमच्या वळूकडे जरा जाऊया.
चला चला इकडं इकडं इकडे.
तर मित्रांनो, तुम्ही समोर पाहता ब्रीडिंगसाठी सर हा वळू वापरतात. सर, या वळूबद्दल जरा सांगा.
हा मुरा म्हशीचा मुरा रेडा आहे आपल्याकडं. मुरा म्हशीचा मुरा रेडा आहे. हा ब्रीडिंगसाठी मी यूज करतो इथं. हा एक रेडा आहे, आतमध्ये एक रेडा आहे, तुम्ही दोन रेडे बघितले असतील. हा रेडा म्हणजे हिची आई जी आहे ती अठरा ते एकोणीस लिटर दूध काढत होती, हिची आई जी आहे ती. आणि हिचा ह्याचा जे आपण फायदा आहे ते आपल्या गोट्यामध्ये घेतलेला आहे.
सर, ह्या म्हशीबद्दल थोडं माहिती सांगा.
ही म्हस जी आहे ही माझी आता सध्या माझ्या गोट्यामध्ये आहे का नाही, मी पहिल्या वेताला आणली होती.
हम्म.
आज दुसरं तिसरं वेत माझ्यापाशी ती येयला झालेली आहे. हिचं म्हशी म्हशीचं दूध पहिल्या वेताला मी आठ ते नऊ लिटर काढलं होतं आणि आता मी दुसऱ्या वेताला माझ्या इथं कमीत कमी साडे दहा ते अकरा लिटर काढले. आणि आता ही ह्या वेळी शंभर टक्के मी आहे ना अकरा ते बारा लिटरवरती ह्या म्हशीसंग काम करणार आहे. का तर माझा बुल जे आहे ते सतरा अठरा लिटर एक म्हशीचं बुल होतं ती ती दाखवलेलं आहे ह्याला. त्यात जर सक्सेस झालो शंभर टक्के तर ह्या म्हशीवरती आपण एक हजार एक टक्के ह्याच्यावरती काम करू आपण. ह्या म्हशीचं दूध आपल्याला दोन्ही टायमाला कमीत कमी वीस ते बावीस लिटर दूध काढणार आपण ह्याचं.
बर
आता शेतकऱ्याला कसं आहे माहिती आहे का, मी आहे शेतकरीच आणि इथून पुढे जे शेतकरी आहेत तिथं व्यापार लो व्यापार लाईनमध्ये थोडंसं त्यांनी जाऊ नये. शेतकऱ्याला शेतकरी थोडंसं मिळून थोडंसं ह्या मुरा ब्रिडिंगवरती काम जर केलं तर शंभर टक्के तुम्हाला नफा द्यायचं काम मी करतो, गायडन्सचं काम द्यायचं मी करणार. आणि प्लस पॉईंट काय माहिती आहे का, मुरा म्हशी ज्या आहेत, हा मुरा म्हशीचा प्रकल्प जे आहे ही नसल जर ओळखायची असेल तर शंभर टक्के परमेश्वर धुरेच्या गोट्यावरती व्हिजिट करा आणि त्याच्यानंतर तुम्हाला कशी नसल खरेदी केली पाहिजे, भले तुम्ही खरेदी कुठेही करा, मार्गदर्शन मी तुम्हाला देतो शंभर टक्के. आणि म्हैस निवडताना थोडंसं विचाराने निवडा की कोणाची कुठली म्हस आणि कुठं मार्केटमध्ये शंभर टक्के असं की जेणेकरून जे आणून विकणारे भरपूर आहेत मार्केटमध्ये आणि जो शेतकरी स्वतः इथं पिक पिळतोय दूध त्याच्याकडे जर तुम्ही खरेदी केली तर दोन रुपये मी शंभर टक्के तुमचं वाचवायचा प्रयत्न करेन. हे माझं सहकार्य शंभर टक्के मी शेतकरी लोकांना फक्त मी सहकार्य करू शकतो. आणि जर कुठं जर तुम्हाला थोडंसं वाटत असेल की माझे थोडे पैसे वायपट चाललेले असेल तर तिथून बी हे सहकार्य करायचं मी तुम्हाला शंभर टक्के. असे माझ्या घटना या दोन वर्षामध्ये माझ्याकडं जवळजवळ एक आठ ते दहा केसेस असे आले की ते आम्ही थोडंसं हरियाणा साईडला गेलो, आमची जरा फसवणूक झाली. शंभर टक्के माझीही सु सुरुवातीला माझी स्वतःची फसवणूक झालेली आहे. मी त्यातून सुधारून माझी जी लिंक कशी बसली ही माझं मला माहिती आहे.
सर, एक शेतकऱ्यांना शेवटचा संदेश काय द्याल?
शेवटचा संदेश असा की यंग पिढी जी आहे तर आपल्या दूध व्यवसायाकडे थोडी वळली तर बरं होईल. का तर शिक्षणातनं थोडासा त्यांना अडचणी भरपूर फो पुढं आलेल्या आहेत पोराशींना. आणि दूधधंदा हा शे शेतीसाठी जोड उद्योग समजला जातो आपल्यासाठी. आणि यंग पिढीने तर शंभर टक्के मुरा ब्रिडिंगमध्ये उतरलं पाहिजे, त्याच्यावरती काम केलं पाहिजे. आणि थोडंसं तांत्रिक अडचणी हे समजायला येत असते त्या. आणि दुधासाठी जर म्हणलं तर तुम्ही मुरा ब्रिडिंग निवडा. आणि कधीही सहकार्य लागलं कोणाला काही तर त्याच्यासाठी शंभर टक्के मी तुमच्यासाठी उपलब्ध आहे. मी तुम्हाला स्क्रीनवरती नंबर देतो माझा, त्याच्यावरती तुम्ही चोवीस तासात कधीही फोन करू शकता. आपलं टाईम टेबल कुठल्याच गोष्टीचं नाही, कोणालाही कधीही कुठं अडचण आली तर या परमेश्वर धुऱ्यांना तुम्ही फक्त एक कॉल करा, तुम्हाला हजार टक्के मी तिथून तुम्हाला जी मार्गदर्शन मला जी मला योग्य वाटते ती तुम्हाला मी मार्गदर्शन देत जाईन. नमस्ते शेठजी, तुमचा पत्ता सांगा.
नमस्ते. आमचा पत्ता भिंगेवाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
बर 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 आतापर्यंत किती मशीन नेल्या तुम्ही?
आतापर्यंत पहिले सहा नेलत्या, आता एक चार घेतले.
चार घेतले देवी. कशा वाटते ते तुम्हाला म्हशी?
म्हशी एक नंबर आहेत म्हशी काय दुधाचे.
बर. आणि तुम्हाला या तुमच्या घरच्या पहिल्या तीन आणि आमच्या बसल्या सहा अशा मिळून नऊ म्हशी आहेत तुमच्यापाशी.
हो, आता सध्या ही चार.
नऊ आणि आता ही चार, नऊ म्हशीमध्ये तुम्ही प्रॉफिट किती काढले
प्रॉफिट तरी दीड लाखापर्यंत आमचं प्रॉफिट गेले महिन्याकाठी.
महिन्याकाठीस, खर्च वजावट करून, बायांचा पगार घालवून?
हा, ओके ओके, बरोबर.
अच्छा, आता नवीन गोठा बांधलाय म्हणून कळालाय आम्हाला तुमचा.
हो, नवीन आता झाले, काम पूर्ण झाले, त्यासाठीच हे घेतल्या म्हशी.
बर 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 आणि काय अनाज प्लॅनिंग आहे का तुमचं?
अजून वाढवायचे आहेत आपल्याला.
बर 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 चालतंय, धन्यवाद.
ओके.
नमस्ते मालक.
नमस्ते.
अं, म्हशी कुठून आणल्या तुम्ही?
आपण अं, नाझऱ्यामध्ये वझरे गावामधून आणले त्या श्री समर्थ अं, डो डेअरी फार्म.
बर. बर, किती म्हशी घेतल्या आपण?
आपण अं, सहा म्हशी घेतले आता.
बर, किती टाईम पिळून बघितलं तुम्ही?
तीन चार टाइम पिळून बघितले.
बर, तुमचा ॲड्रेस सांगा इथला.
मी आटपाडीत अं, भिंगेवाडी गाव आहे, भिंगेवाडी गावामध्ये राहतोय, सांगली जिल्ह्यात.
बर. बर. तुम्ही किती वेळ टाईम पिळून बघितल्या म्हशी?
तीन अं, तीन चार टाइम बघितलं पिळून.
बर, कशी वाटल्या त्या म्हशी तुम्हाला?
म्हशी एक नंबर आहेत, पंधरा सोळा सतरा लिटर दूध देते.
हं.
श्री स्वामी समर्थ डेअरी अं, वझरे व गावात आणलो.
बर, कशा वाटल्या म्हशी तुम्हाला?
अं, म्हशी खूप छान आहे, काय प्रॉब्लेम नाही, अगदी व्यवस्थित आहे.
बर, किती लिटर दूध देते त्या म्हशी तुम्ही?
साधारण दोन टायमाचे सोळा लिटर वीस लिटरपर्यंत जाईल आता.
बर, कशा वाटल्या तुम्हाला म्हशी खरेदी करताना?
एकदम छान म्हशी आहेत, अनुभवी माणसाकडून आणल्यात, त्यामुळे काय अडचण नाही.
बर, ही एक नंबर म्हस कशी वाटली तुम्हाला इकडं?
एक नंबर सुद्धा गो- एकदम चांगले, सगळ्यात चांगले आहे.
बर, त्या म्हशीला मेंढी म्हस म्हणलं जातं. ही मार्केटमध्ये म्हस कुणाकडेच नाही, आपण फक्त तुम्हालाच परचेस केलेली आहे इथं.
बरं, खूप छान आहे, खूप छान आहे.
कशी वाटली ही म्हस तुम्हाला?
सगळ्याच म्हशी खूप छान आहेत, पण एक नंबरचे आहे ते मेंढी म्हशी खूप छान आहे.
ओके सर, धन्यवाद.
ओके.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. इतर शेतकरी बांधवांना सुद्धा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. मित्रांनो, तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.